आपल्या आयुष्यात इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणावरती वाढला आहे. त्यामुळे खाजगीपणा असा राहिलेला नाही. मोबाईलमुळे आपला प्रवास, आवडी निवडी या सगळ्यांचाच डेटा गोळा केला जात असतो. अशा काळात इंटरनेटचा सुरक्षित वापर करणं, त्याबद्दल सजग असणं ही अत्यंत आवश्यक अशी गोष्ट झालेली आहे. त्यामुळे अशी कार्यशाळा महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी केलं आहे. ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी ठाणे पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार सुरक्षित इंटरनेट दिनाचं औचित्य साधून महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र एन आय सी यांच्या सहकार्याने या कार्यशाळेचे आयोजन केलं होतं. अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त सचिन सांगळे, ठाणे जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी नरेंद्र भामरे इत्यादी उपस्थित होते. फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी जगभरात सुरक्षित इंटरनेट दिवस साजरा केला जातो. यावर्षी सगळ्यांच्या सहकार्याने उत्तम इंटरनेट या संकल्पनेवर आधारित जनजागृती कार्यशाळेचे देशभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये आयोजन करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी नरेंद्र भामरे यांनी दिली. सायबर गुन्ह्याचे प्रमाण खूप वाढलं आहे. त्याला पायबंद घालण्यासाठी जनजागृती हेच मोठं शस्त्र आहे. सायबर गुन्ह्याला नागरिकांनी बळी पडू नये, त्यांचं नुकसान होऊ नये यासाठी ही कार्यशाळा होत असल्याचं भामरे यांनी यावेळी सांगितलं.
सिक्युरिटी हा पण फार इम्पॉर्टंट एक फॅक्ट आहे. आता आपण व्हॉट्सअपशिवाय तर आपलं काही होऊच शकत नाही. सगळी नॉर्मल इन्फॉर्मेशन, ऑफिसचं पण अर्धं काम माझं सुद्धा व्हॉट्सअपवर होत असतं. तर तर त्याच्यामुळे हे सगळ्यात मोठं मीडियम आहे हॅकर्ससाठी की ज्याच्यामधून आपले व्हॉट्सअप हॅक करून ती लोकं आपली माहिती हे करू शकतात. तर यासाठी आपण एक सिक्युरिटी स्क्रीनवरती मी तुम्हाला काही सेटिंग्स दाखवते, त्या तुमच्या मोबाईलमध्ये आता आहेत की नाही हे तुम्ही आत्ताही बघू शकता. सगळ्यात आधी तर सेटिंग्समध्ये जायचं आहे आणि सेटिंग्समध्ये गेल्यानंतर अकाउंट्स, त्याच्यानंतर अकाउंट्समध्ये प्रायव्हसीमध्ये गेल्यानंतर last seen, profile photo, about आणि स्टेटस हे सगळं माय कॉन्टॅक्ट्स असलं पाहिजे, जेणेकरून फक्त तुमची इन्फॉर्मेशन जी आहे ती तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे लोक सेव्ह आहेत, ज्यांना तुम्ही ओळखतात त्यांच्याचपर्यंत फक्त ती शेअर होते. हे फार इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा बघतोय की आपण ते ह्या सगळ्या ओन ओनली शेअर विथ किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला दिसून येत नाही. एव्हरीवन हे कधीही ठेवू नका. त्याच्यानंतर फिंगरप्रिंट लॉक आहे, जे मोबाईल आपण फिंगरप्रिंट्स ओपन करतो ते सेम व्हॉट्सअपला पण येतं आजकाल, तर ते डिसेबल ठेवू नका, ते अनेबल ठेवा, जेणेकरून फिंगरप्रिंट्स लॉक्स थ्रू पण तुम्हाला सिक्युरिटी मिळेल. आणि टू स्टेप व्हेरिफिकेशनची प्रोसेस मगाशी मी तुम्हाला सांगितली की नोटिफिकेशन येतं, सेकंड नोटिफिकेशन येतं आणि त्याने सिक्युरिटी वाढते, तेही नेहमी चालू राहू द्या, जेणेकरून व्हॉट्सअप सिक्युअर राहील. ठीक आहे. आणि आपला ईमेल नेहमी अपडेटेड ठेवा त्याच्यावर आणि स्ट्रॉंग पासवर्ड ठेवा टू स्टेप व्हेरिफिकेशनला पण. आणि नॉर्मली व्हॉट्सअप पण जेव्हा तुम्ही ओपन कराल तेव्हा तुम्हाला सारखं पिन एंटर करायला येईल, कधी कधी ते हेक्टिक होतं, पण बेसिकली ते फार सिक्युअर आहे, त्यामुळे त्या हेक्टिक याच्यामुळे काढून टाकून द्या. ठीक आहे. त्याच्यानंतर.